श्री निनाई देवीची वार्षिक पूजा व आरोग्य शिबिर उत्साहात संपन्न. काळगाव, तालुका पाटण येथील श्री निनाई देवीची वार्षिक पूजा काल मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या पूजेचा मान काळगावच्या सरपंच सौ सविता तानाजी लोटळे यांना मिळाला. तसेच अयोध्या येथून आलेल्या अमृत राम कलश पूजन सोहळाही संपन्न झाला. या निमित्ताने मलकापूर नगर परिषदेच्या नगरसेविका सौ निर्मला अण्णासो काशीद व मित्रपरिवार यांच्या सहकार्याने कृष्णा हॉस्पिटल कराड यांच्या माध्यमातून सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत आरोग्य तपासणी, मार्गदर्शन व डेंटल तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिराचा दोनशे पन्नास नागरिकांनी लाभ घेतला. या पूजेच्या निमित्ताने सरपंच सौ सविता तानाजी लोटळे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे संयोजक अनाम काळे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी काळगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आशा सेविका शोभा काळे व सहकारी यांचे सहकार्य लाभले. ॲडव्होकेट विठ्ठल येळवे नाना यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी पंजाबराव देसाई, अनिल डाकवे, शिवाजीराव पवार, वैभव काळे, भुजंगराव भांडवलकर, धनाजी लोटळे, आनंदा लोटळे, युवराज लोटळे, शंकर लोटळे, हिंदुराव पाटील, संतोष देसाई, बाजीराव पुजारी, राजेंद्र पाटील, पोलीस पाटील नितीन पाटील व सहकारी उपस्थित होते. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, काळगाव.